नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे पारू या सिरियलच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये कोणत्याशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ देण्याचा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, आदित्यसमोर आता चक्क दिशा आणि अजयचा खरा चेहरा आलेला आहे. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, आदित्यला अगोदरच खूप वाईट वाटत असतं, कारण की पारूने ती साडी घेण्यास नकार दिलेला असतो. पण ज्यावेळेस मात्र आदित्यला सत्य समजतं त्यावेळेस मात्र आदित्य कोणाला देखील सोडत नाही, कारण की स्वतः दामिनीपाशी जातो आणि सगळ्यांसमोर तिला माफी देखील मागायला लावतो. आणि तिच्यासोबत आता खंबीर साथीने आता अहिल्यादेवी किर्लोस्कर देखील उभे असते आणि मारुती दादाला सांगितलेलं असतं की लग्न धुमधडाक्यात लावा. पण मात्र मित्रांनो, ह्या लग्नाच्या पाठीमागं खूप मोठं काळं लिहिलेलं असतं, कारण की आता नेमकं पुढे काय होणार हा सगळ्यात जबरदस्त ट्विस्ट असतो. कारण की मित्रांनो, जो तो अजय असतो तो मुळात खोटारडा असतो, तो सगळा काही दिशाचा प्लॅनिंग असतो. त्या दिशाने त्या अजयला पैसे देऊन हे सगळं काही करायला सांगितलेलं असतं आणि ऑलरेडीच त्या अजयचं लग्न देखील झालेलं असतं, कारण की त्याला मोलकरणीची कमी असते आणि दिशाला देखील कायमचं इथून कायमचं इथून पारूला बाहेर काढायचं असतं, कारण की दिशाला माहीत असतं की ह्या पारूमुळे माझ्या आणि प्रीतमच्या लग्नामध्ये खूप मोठा अडथळा आलेला असतो. आणि चक्क अहिल्यादेवी किर्लोस्करने देखील दिशाला कितीतरी वेळा तिची लायकी दाखवलेली असते फक्त आणि फक्त पारूमुळं. त्याच्यामुळे दिशाला वाटत असतं की जर पारू कायमची इथून गेली की मी आरामशीर ह्या प्रीतमला आणि त्याच्या घराला लुटू शकते, अहिल्यादेवी किर्लोस्करला मी आरामात रस्त्यावरती घेऊन येऊ शकते. पण एवढा मोठा भयानक प्लॅनिंग आता ज्यावेळेस मात्र आदित्य समोर येतो त्यावेळेस मात्र आदित्यच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की आदित्यला कळत नसतं की ही दिशा एवढ्या मोठ्या थराला का जाईल, एवढ्या खालच्या थराला जाऊन तिला काय भेटलं असेल नेमकं, कारण की पारूच्या आयुष्याचं वाटोळं करून तिला नेमकं काय साध्य करायचं होतं हे सगळं कळाल्याच्या नंतर मित्रांनो आता तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की आता पारूचं लग्न ठरलेलं असतं, दोन आठवड्याच्या आत लग्न देखील होणार असतं, त्यासाठी लग्नाची सगळी तयारी देखील झालेली असते आणि पारूने देखील लग्नाला होकार दिलेला असतो. त्याच्यामुळे आदित्य आधीच खचून गेलेला असतो. आदित्यला वाटत असतं की पारूने हे लग्न नाही करावं, पण मित्रांनो त्या शेवटी बाबांच्या बाबाच्या आनंदासाठी पारूने मात्र त्या लग्नाला हा केलेला असतो. आणि मित्रांनो आता तुम्हाला कळेल की भरभर लग्न मंडपामध्ये आदित्य आता सगळ्यांसमोर अजयच्या कानाखाली मारून त्याची फरफरट धिंड काढतो आणि सोबत हे दिशाची देखील, हे तुम्हाला पुढच्या इंटरेस्टिंग भागांमध्ये पाहायलाच भेटेल. आणि सगळ्यांसमोर आदित्य आणि ह्या दिशा हे सगळ्यांसमोर आता आदित्य दिशा आणि अजयचा खरा चेहरा घेऊन येतो. तर मित्रांनो, पुढील अपडेट पाहण्यासाठी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर लवकर पूर्ण करून टाका. प्लीज हक्काने सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हे दिशाला कोणती शिक्षा झाली पाहिजे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.